कल्याण स्टेशन जवळ असलेल्या एका दुकानात साप शिरल्याने त्यांनी वॉर फाउंडेशनच्या मदत क्रमांकावर संपर्क केला तेव्हा सर्पमित्र सतीश बोबडे व पार्क पाठार हे घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांच्या लक्षात आले दुकानात शिरलेला साप हा अत्यंत दुर्मिळ असा पिवळ्या ठिपक्यांचा कवळा साप आहे त्यांनी सापाचा सुखरूप बचाव केला व सर्प कल्याण वन विभागाच्या ताब्यात दिला पिवळ्या ठिपक्यांच्या कवड्या रंगाचा हा कल्याणमध्ये प्रथमच मिळाला आहे या सापाच्या डोक्यापासून शेपटीपर्यंत वरील भागास रांगेत पिवळे ठिपके असतात परंतु याला मराठीमध्ये पिवळ्या ठिपक्यांचा कवड्या रंगाचा असे म्हणतात हा साप दिसायला अतिशय सुंदर असतो तसेच हा साप पूर्णपणे बिनविषारी असल्याने या सापापासून मानवाला कुठलाही धोका नाही व बचाव केला गेलेला साप लवकरच वन विभागाच्या परवानगीने निसर्गमुक्त करण्यात येईल अशी माहिती वॉ फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कांबळे यांनी दिली ब्युरो रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज